Hello guys, welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा जो व्लॉग असणार आहे हा अत्यंत छोटा असणार आहे, कारण या व्लॉगमध्ये आपण पूर्ण उज्जैनमधील माहिती नाही घेणार आहोत, तर उज्जैन नगरीतील आपल्या जे भारत मातेचं जे मंदिर आहे ना, त्या मंदिराबद्दलची जे आपण ते माहिती घेणार आहे. ओके, तर या मंदिरात जाण्याच्या अगोदर ना मी तुम्हाला इथं बाहेरचा एक छोटासा परिसर दाखवतो बघा. तर या पाठीमागे माझ्या ज्या भिंती दिसत आहेत ना, या भिंतींच्या वरती जे कोरीव काम केलेलं आहे ना ते खूप छान आहे. उज्जैनमध्ये आल्यानंतर तुम्ही ना इथे नक्की या, खूप भारी वाटतं इथे. ओके, तर गाईज तुम्ही गेटमधून आत आलात ना की राईट साईडला तुम्ही बघाल ना तर सुरुवातीलाच तुम्हाला ना महादेवांची मूर्ती दिसेल. खूप छान मूर्ती आहे. या मूर्तीचे दर्शन घेऊन आपण पुढे जाणार आहोत आणि आपण आपले जे भारत मातेचं जे मंदिर आहे तिथे जाऊन मी तुम्हाला पुढचा जो सीन असणार आहे तुम्हाला मी दाखवतो. तिथे गेल्यानंतर काय सीन असणार आहे तुम्ही मंदिर बघू शकता, कशा प्रकारचं जे मंदिर बांधलेलं आहे. खूप छान मंदिर आहे. या तुम्ही नक्की विजिट द्या इथे आल्यानंतर भारत मातेच्या मंदिराला. तर आपण जाऊयात आता मंदिरामध्ये. आतमध्ये जाण्यासाठी इथून राईट साईडच्या बाजूलाच ते मंदिर आहे. Bharat Mata Mandir बोर्ड पण लिहिलेला आहे वरती. आणि इथून सरळ थोडं पुढे गेल्यानंतर आहे ना मंदिराचा जो एंट्रीचा जो गेट आहे तो पुढच्या बाजूला तिकडे म्हणजे पूर्व दिशेला आहे. आता मंदिराच्याच बाहेरच्या बाजूला नाही ते चप्पल ठेवण्यासाठी स्टँड लावले आहेत. तर चप्पल वगैरे आपण इथंच काढूया आणि जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये.
आता मंदिरामध्ये आतमध्ये आल्यानंतर तुम्ही बघाल ना तर आतमध्ये इथे भारत मातेची मूर्ती आहे. त्या मूर्तीच्या हातामध्ये भगवा झेंडा आहे. सिंहासनावर बसलेली अशी मूर्ती दाखवलेली आहे. खूप छान आहे ते. आजूबाजूचा गाभाऱ्यातला भाग पण तुम्ही बघू शकता. ते खिडक्यांवरती किंवा दरवाजांवरती जे कोरीव काम केलेलं आहे, नक्षीकाम खूप छान आहे ते. इथे साईडलाच तर तुम्ही बघाल ना तर या बाजूला पण तसंच केलेलं आहे. आणि इथे समोरच साईडला आपलं जे राष्ट्रीय गीत आहे वंदे मातरम ते पण इथे बोर्ड त्याचा जो आहे तो लावलेला आहे इथे. ठीक आहे, तर आता आपण जात आहोत बाहेर. आता हा या साईडला बाहेर जाण्यासाठी जो रस्ता आहे की त्यात तुम्ही गेटवरती सुद्धा बघू शकता कसं नक्षीकाम केलेलं आहे. तर इथून खाली गेल्यानंतर हा जो बाहेरचा थोडा परिसर आहे तो आपण थोडा फिरत असताना तर इथे आपल्याला गाड्या दिसल्या. तर या गाड्या कोणासाठी आहेत तर जी लोकं ज्यांना चालायची सवय वगैरे नसते अशा लोकांसाठी या गाड्या आहेत. तर जर तुम्हाला जर चालत जायचं नसेल तर तुम्ही या गाड्यांचा वापर पण तुम्ही करू शकता.
सो गाईज, इथे फिरत असताना ना मला इथे महाकालेश्वर भक्त निवास दिसलं. आता हे कोणासाठी आहे? तर काही लोक जे येतात, आता ती जी स्वतः रूम घेऊन राहू शकत नाहीत वगैरे, अशा लोकांसाठी इथे काल भैरव निवास म्हणून इथे बनवलेलं आहे. खूप छान आहे ते. तसेच जर तुम्ही थोडे पुढे याल ना तर तुम्हाला इथे एक नदी दिसेल. आता ही जी नदी आहे ना, या नदीचं नाव आहे शिप्रा नदी. या शिप्रा नदीवरती जो ब्रिज आहे ना, खूप भारी आहे. रात्रीचं तर इथून एवढं छान दृश्य दिसतं ना, एक नंबर व्ह्यू आहे इथून रात्रीचा बघण्यासाठी. आणि संध्याकाळची जी आरती असते ती पण खूप छान आहे तिथं. तसंच आता थोडंसं पुढे आलो आपण. आता पुढे आलो ना तर तिथे आल्यानंतर सकाळी सकाळी 6 वाजता समथिंग मी आलो असेल इथे. तर सकाळी 6 वाजता एवढी गर्दी होती ना तिथे, काही विचारू नका. तर आपलं जे महाकालच्या दर्शनासाठी आहेत ना, खूप लोक लांब लांबून लोक येतात, खूप गर्दी असते तिथे नेहमी.
भाविकांची जी गर्दी असते खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे भाविक जे आहेत हे आपल्या उज्जैनला जे आहेत येत असतात. तुम्हाला मी दाखवू शकतो. तर इथे तुम्ही बघा, अशा खूप मोठ्या अशा प्रकारच्या ज्या मूर्त्या ज्या आहेत भगवान शंकरांच्या म्हणा किंवा थोडं पुढे आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता जे आपले गणपती बाप्पा जे आहेत, ही गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ही खूप सुंदर अशी जी मोदक हातामध्ये घेतलेली अशी जी मूर्ती आहे ही इथे बनवलेली आहे. आपल्या महाकालचे दर्शन झाल्यानंतर बाहेर येण्यासाठी हा एक्झिट पॉईंट आहे. इथून लोक बाहेर येतात आणि मग असे या बाजूला इकडून पुन्हा ज्या रस्त्याने आले त्या रस्त्याने पुन्हा रिटर्न जातात.
सो गाईज, तर अशा प्रकारे आपलं जे उज्जैनमधील भारत मातेचं जे मंदिर होतं त्याचं दर्शन वगैरे झालं आहे आपलं, ते फिरून वगैरे झालेलं आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाकाल, जय महाकाल.